नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार आणि आमच्यात उपवास असतो, उपवासाचा वार, त्यामुळे आज मस्त बेत केलेला आहे. म्हणजे प्रत्येक सोमवारी किंवा दररोजच मी छान छानच करते, पण आज काय केलं विशेष म्हटलं चला पूर्ण व्हिडिओ करावा. इथं मस्तपैकी वांग्याची आमटी केलेली आहे, बघू शकता वांग्याची आमटी. इथं आहे उगरम आहे, भाजी आहे दोडक्याची भाजी, इथं तळण आहे, बघू शकता मस्तपैकी तळण आहे. तर पापड, छानपैकी भाजी घेऊया थोडीशी. देवबाप्पाला ताट दाखवायचं ना. आणि इकडं आहे मस्तपैकी काय काय दिसतंय, वाट्या घेते अगोदर. छानपैकी गाजराचा हलवा केला आहे, इथं आहे गाजराचा हलवा, चपाती, भात, इकडं काकडी. आज असा आहे मस्तपैकी बेत. चला आमटी घेऊया. छानपैकी वांग्याची आमटी केली. चपाती आताच केलं, तिथं ताट करायला लागली. वाह, आमटी. आता आपला हा गाजर का हलवा. छानपैकी काकडी आणि चपाती. बघू शकताय आज असं मस्त बेत आहे. हलवा म्हणजे गाजरं आलेत बाजारात, चला म्हटलं करावा गोड डिश, त्यामुळं गोडमध्ये हलवा केलेला आहे. आणि आपलं असं देवपूजा पण झालेली आहे, देवबाप्पाला पण दाखवला प्रसाद. <laughs> आता जेवायलाच बसायचं आहे मस्त. चला बघू शकता असा आहे आज मेनू. या उपवास सोडायला.